शब्दाचा दर्पण. एका छोट्या गावात सुमन नावाची मुलगी राहत होती. ती शांत, समजूतदार आणि मनाने खूपच कोमल होती. पण एक गोष्ट तिच्यात विशेष होती. ती कोणालाही दुखवणारा शब्द कधीच बोलत नसे. गावात सगळ्यांना तिचं बोलणं आवडायचं. कुणी रागात असलं तरी सुमन दोन गोड शब्द बोलली की त्याचा राग शांत व्हायचा. एके दिवशी शाळेत शिक्षकांनी विचारलं, मुलांनो, तुम्हाला काय वाटतं, शब्दांना वजन असतं का? सगळे मुलं हसली, पण सुमन शांत राहिली. शिक्षक म्हणाले, सुमन, तू सांग बघू. ती म्हणाली, हो सर, शब्दांना वजन असतं, कारण एक गोड शब्द मन हलकं करतो आणि कटू शब्द मनावर ओझं ठेवतो. सगळे थक्क झाले. शिक्षकांच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू आले. त्या दिवसानंतर गावातील लोकांनी एक गोष्ट शिकलं, शब्द वापरताना विचार करा, कारण ते ऐकणाऱ्याच्या मनाला मनात कायमच ठासतात. तर कशी वाटली कविता छोटीशी? छान वाटली असेल तर लाईक करा व्हिडिओला, कमेंट करा छान आणि सपोर्ट करा.